साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं थोडक्यात नाव गाव सांगा बरं.
मी रंगनाथ शिंदे, राहणार चिंचणी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
हां. बरं साहेब, आता आपल्याकडे ही बाग आहे, ही किती वर्षाची बाग आहे बरं?
हे साधारण आपली हे 8 वर्षाची बाग आहे साहेब.
8 वर्षाची.
हो.
बरं, गेल्या वर्षी आपले केरन प्रतिनिधी तुमच्याकडे आले होते आणि त्या वर्षी तुम्ही गेल्या वर्षी बाग काढणार होते, बरोबर ना?
हो. हो. हो, काढणार होतो.
काढणार होते. बरं, तुमचं गेल्या वर्षी केरन टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर तुमच्या किती झाडाचे किती पैसे झाले?
आपले एकूण 600 झाडे साहेब आणि 600 झाडाचे तुमच्यासारखेच मार्गदर्शन भेटलं मला.
हां. हां.
मी झाडं काढणार होतो फार.
हां.
मार्गदर्शन भेटल्यामुळं आणि केरनचे टेक्नॉलॉजी औषधं वापरली, त्यांनी पण मनापासून आपल्याला मार्गदर्शन चांगल्यापैकी केले.
हां. आपले आप्पासाहेब पवार यांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं.
तर गेल्या वर्षी आपल्या 600 झाडामध्ये 17 ते 18 टन माल उतारला.
हां.
एकूण आपल्याला 13.5 लाख ते 13 लाख रुपये झाले.
झाले. म्हणजे काढून टाकणारे बागेचे तेवढे पैसे झाले.
तेवढे पैसे झाले.
तिथून पुढे आता कंटिन्यू तुम्ही या बागेला केरनची ट्रीटमेंट घेताय, आप्पासाहेबांचं मार्गदर्शन घेताय.
हो, केरनची मार्गदर्शन.
बरं, आता ह्या वर्षी बागेची परिस्थिती काय? आता हे झाडं दिसतंय आपल्याला.
हां हां हां.
अंदाज साहेब, याला सेटिंग किती आहे बरं?
त्याचं साधारण सेटिंग जवळजवळ 100% म्हणण्यापेक्षा 90% तर नक्कीच आहे.
नाही, अंदाजे किती फळं असू शकतात ही दिसतात ही पार आतमध्ये पाल्यात?
पाल्यामध्ये दिसतात ना साधारण साहेब.
200-250 फळं, बरोबर ना?
हो हो, मोकळ्या मनाने. हो.
बरं, आता शिवाय आता बघा इकडं आजूबाजू जर पाहिलं तर तेलाचं प्रमाण भरपूर आहे.
हो.
आपल्या बागेला पण तेले आहे, पण प्रमाण कसं आहे?
आहे. 20%.
प्रमाण पण कमी आहे.
हो.
आता बागेचं आपले हार्वेस्टिंग चालू आहे, बरोबर ना?
हो हो.
म्हणजे सेटिंग भरपूर आहे, रोगाचं प्रमाण कमी आहे, कुठं स्पॉट नाही आहे, बरोबर ना?
कमी नाही, अजिबात नाही. हो.
आता माल काय रेटने दिलाय बरं तुम्ही?
आता आपण हा 86 रुपये किलोने दिला आहे माल.
86 रुपयाने माल दिलाय, बरोबर ना?
हो हो.
बरं, अंदाजे झाडाला किती किलो माल निघू शकतो,
साधारण आपल्या झाडाला 35 ते 40 किलो माल निघू शकतो.
बरोबर ना?
हो.
इथं पाहतोय आपण प्रचंड असा माल आहे, 35 ते 40 किलो माल हा तयार झालेला आहे.
हो. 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 पूर्ण तयार झालेला आहे. हो हो.
बरं, म्हणजे झाडाचे सर्वसाधारण एका झाडाचे किती पैसे होऊ शकतात?
हां. साधारण एका झाडाचे साधारण
2,500 रुपये होऊ शकतात, बरोबर ना?
हो, 2,500 सरासरी 2,500 रुपये एका झाड.
2,500 रुपये.
हो.
आणि जवळपास 600 झाडं येतात.
600 झाडे
जर कॅल्क्युलेशन केलं तर 12 ते 13 लाख रुपये व्हायला काही अडचण आहे का नाही?
अपेक्षित आहेच. हो हो.
फार अगदी 15 लाख पण होऊ शकते, कारण अजून यातला काही माल माग राहणार आहे, बरोबर?
बराचसा शिल्लक माल आहे. हो.
आणि रेट अजून वाढत चालल्यात 100%.
वाढत चालल्यात.
बरं, तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरून म्हणजे पांढरी मुळी चालली, सेटिंग भरपूर झालं, साईज चांगली झाली आणि रेट पण चांगला मिळाला, चमक चांगली, तुम्ही समाधानी आहेत का?
हो. हो. साईज चांगली, चमक चांगली. हो हो, पूर्णपणे समाधानी साहेब.
समाधानी आहेत ना? आज आपण जर पाहिलं सगळ्याच बागेला पाहतोय आपण इकडं पूर्णपणे असा आतून माल आहे, कळून येत नाही, बरोबर ना?
हो. हो हो, कळून येत नाही पूर्णपणे आतून पूर्ण माल आहे, लोड आहे.
आहे ना?
हो हो, पूर्णपणे समाधानी साहेब.
तुम्ही समाधानी आहेत साहेब? ओके ओके साहेब, धन्यवाद तुम्ही जी काही माहिती दिली नाही का.
धन्यवाद धन्यवाद साहेब. हो
तर अतिशय छान पद्धतीने तुम्ही हे उत्पादन काढलंय. थोडंसं वर उचला साहेब, हे बघा, हे पहा, म्हणजे द्राक्षाचे जसे गड असतात तसं पूर्ण गडचे गड आहेत.
हो, तसे गडचे गडी साहेब.
फार अगदी इकडे जर खाली पाहिलं तर फार जमिनीवरती माल लोळलेला आहे, बरोबर ना?
हो हो हो.
ओके ओके, छान.